राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेसाठी चौदा वर्षाआतील मुलांचा संघ घोषित. कर्णधारपदी भुसावळचा वेदांत तर उपकर्णधारपदी जळगावचा मानस. राज्यस्तरीय आंतरजिल्हा चौदा वर्षाखालील मुलांच्या फुटबॉल स्पर्धा तेवीस मेपासून शिरपूर येथील मिलिटरी स्कूल येथे होत असून त्यासाठी जळगाव जिल्ह्याचा फुटबॉल संघ सदुसष्ट खेळाडूमधून बारा दिवसाच्या शिबिरातून निवडण्यात आला व अंतिम अठरा खेळाडूंची निवड संघटनेच्या सचिव फारुख शेख यांनी घोषित केली. निवड समिती सदस्य म्हणून भुसावळचे अर्जुन सनस, आकाश परदेशी, जळगावचे राहिल अहमद, वसीम शेख व उदय फालक हे होते. निवड झालेले खेळाडू खालीलप्रमाणे: वेदांत पाटील कर्णधार, संकेत आव्हाड, जोईल गावित, रजत शर्मा, शोनक लाहोटी, अक्षित तायडे, मुजम्मिल शेख, एकांश ढाके सर्व राहणार भुसावळ, राशीद शेख, लवैया विरनारे, जतीन चौधरी, मयुरेश ठाकरे, मानस पाटील उपकर्णधार, सलमान खान, पार्थ पाटील, कौस्तुभ देसाई, अरहम विची सर्व जळगाव, करण मोरे अंमळनेर. संघ व्यवस्थापक मोसेस चार्ल्स तर उप प्रशिक्षक आकाश परदेशी यांची निवड करण्यात आली आहे. निवड झालेले खेळाडूंसोबत खुर्चीवर बसलेले डावीकडून आकाश परदेशी, अर्जुन सनस, अब्दुल मोहसिन, फारुख शेख, सौ छाया बोरसे, प्राध्यापक डॉक्टर अनिता कोल्हे, ॲडव्होकेट अमीर शेख व मोसेस चार्ल्स दिसत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.